नमस्कार पशुपालक बंधूंनो, या आहेत सौ आरती सस्ते यांचा मांडव खडक या गावामध्ये अठ्ठावीस पशूंचा मुक्त संचार गोठा आहे. त्यांच्या गोठ्यातील गायी जवळपास तीस ते पस्तीस लिटर एवढ्या दूध देणाऱ्या आहेत. आणि आता त्यांच्या गोठ्यावरती नवीनच आपल्या गोविंद डेअरीची प्रभावी योजना म्हणजेच गोविंद कामधेनू वंश सुधार योजना, या योजनेच्या अंतर्गत सात वासरांचा जन्म झाला आहे. ही वासरे अधिक दुग्ध क्षमतेची तसेच कमी आजारांना बळी पडणारी, त्याबरोबरच आपल्या वातावरणामध्ये सूट होणारी आणि अधिक गुणवत्तापूर्ण दूध देणारी आहेत. आणि या योजनेतून तयार झालेल्या या वासरांचा निश्चित पद्धतीनं सौ आरती सस्ते यांना याचा फायदा होणार आहे आणि त्याही उत्तमरित्या या वासरांचं संगोपन करत आहेत आणि आता त्यांना वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि निश्चित पद्धतीनं ही वासरे ज्यावेळेस दुधामध्ये येतील आणि मोठी होतील त्यावेळेस त्यांच्या गोठ्याचं अर्थकारण हे निश्चित बदललेलं असणार आहे. म्हणून गोविंद कामधेनू वंशसुधार योजना ही एक पाऊल पशुपालकांच्या उन्नतीकडे टाकणारी आहे. आपणासही या गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेची अधिक माहिती हवी असेल तर मग आजच गोविंद डेअरीशी संपर्क साधा अथवा गोविंद डेअरीच्या दुग्ध संकलन केंद्राला भेट द्या. धन्यवाद.